जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चांदा एक्को येथे प्रजासत्ताक दिन व वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात साजरा. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चांदा एक्को येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रतिमा पूजन व ध्वजारोहण शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष सो ज्योतिताई श्रीमंता गंगावणे यांनी केले. या प्रसंगी गावच्या सरपंच अनिताताई सर रामदास तळेकर यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन पार पडले. उपसरपंच विष्णू मोरे तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भास्कर लक्ष्मण पवार, सर्व ग्रामपंचायत सदस्य व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, पोलीस पाटील, माजी पंचायत समिती सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच, माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक कार्यमा कार्यक्रमासाठी उपस्थित होते. ध्वजारोहण कार्यक्रमानंतर वार्षिक स्नेहसंमेलन हा कार्यक्रम अतिशय उत्साहात विद्यार्थ्यांनी पार पाडला. लेझिम पथकाने अतिशय उत्कृष्ट सादरीकरण व संचालन केले. वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन आधारित नाटिका, लावणी, देशभक्तीपर गीत, शेतकरी नृत्य, राजस्थानी नृत्य असे वेगवेगळे कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट सादरीकरण केले. प्रेक्षकांनी कार्यक्रमाला भरभरून दाद दिली आणि विद्यार्थ्यांचा उत्साह आनंद द्विगुणित केला. कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी या कार्यक्रमासाठी भरघोस बक्षिसांचा वर्षाव केला. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अतिशय परिश्रम घेतले. मुख्याध्यापक पी पी पालोदे सर व सर्व शिक्षकवृंद यांनी सुद्धा परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल वरकड यांनी केले, तर आभार प्रदर्शन साळवे यांनी केले व वेशभूषेसाठी Thorat sir, Jagtap madam, Lahane sir यांनी परिश्रम घेतले. धन्यवाद.